नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं डिलिशियस फूडमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण मेथीच्या वड्या. त्यासाठी लागणार आहे आपल्याला मेथी. मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे. आपण आज मिक्स पीठ वापरून वड्या करणार आहोत. त्यासाठी बेसन एक वाटी, एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी जोंधळ्याचं पीठ, तीळ अर्धा चमचा, बडीशेप अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा, मीठ चवीपुरते, बडीशेप, जिरे, हळद, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला. आता एक वाटण करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर घालून त्याची पेस्ट करून ती या पिठात घालायची. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, थोडासा सोडा, चिंचगुळाचे पाणी. ह्यामुळं मेथीचा कडवटपणा जातो. सगळं पीठ मिक्स करून घ्यायचे. लागेल तसं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. एकजीव करायचं. व्यवस्थित पीठ मळून झालं की एका ताटाला किंवा प्लेटीला तेल लावून ग्रीस करायचं. त्याच्यामध्ये हे पीठ थापून घ्यायचं, व्यवस्थित थापून घ्यायचं, एकसारखं थापून घ्यायचं. त्याच्यावरती तीळ पसरायचे आणि हा डबा कुकरमध्ये 3 शिट्ट्या घेऊन उकडून घ्यायचा. थोड्या वेळानं डबा गार झाला की त्याचा काठ कडेनं सोडवून घ्यायच्या,
उकडलेल्या वडी कट करून घ्यायची. आपल्याला आवडेल त्या आकारात ती कट करून घ्यायची.
मी अशी चौकोनी वडी पाडलेली आहे. ह्या वड्या छान अशा खरपूस होतात, खमंग लागतात. छान वड्या पाडलेल्या आहेत. त्या गरम कडकडीत तेलात तळून घ्यायच्या, तांबूस रंगावर तळून घ्यायच्या.
बघा तयार आहेत.
खरपूस अशा छान मिक्स पिठाच्या मेथीच्या वड्या लागतात.
कोण?
चिंच आणि गुळाचं पाणी वापरल्यामुळं ह्या वड्या कडू होत नाहीत, त्यामुळे लहान मुलंसुद्धा आवडीने खातील मेथीच्या वड्या. Thank you.